एक प्रश्न आहे जो आपल्या सगळ्यांनाच पडतो. आपण इतकं ठरवूनही एखादं रुटीन का फॉलो करू शकत नाही? ही निराशा आपल्या सगळ्यांनाच येते, नाही का? पण समजा ही समस्या आपल्या शिस्तीची नाहीच, तर आपण जी पद्धत वापरतोय ती चुकीची असेल तर? चला, यामागचं नेमकं कारण शोधूया.
बरोबर ना? प्लॅन बनवायचा, तो मोडायचा आणि मग स्वतःलाच दोष देत बसायचं. हे चक्र काही संपतच नाही. पण आता हे चक्र तोडण्याची वेळ आली आहे, कारण यामागे एक असं कारण आहे जे आपल्यापैकी बहुतेकांना माहीतच नाहीये.
याचं मूळ आहे दोन गोष्टींमधल्या संघर्षात. एका बाजूला आहे घड्याळाची वेळ, अगदी मशीनसारखी काटेकोर, आणि दुसऱ्या बाजूला आहे नैसर्गिक लय, म्हणजे आपल्या शरीराचा आणि मेंदूचा स्वतःचा एक फ्लो. एक आपल्या विरोधात काम करतं तर दुसरा आपल्या सोबत.
तर आज आपण काय काय बघणार आहोत? सुरुवात करूया घड्याळाच्या वेळेच्या सापळ्यापासून, मग आपल्या मेंदूची नैसर्गिक लय समजून घेऊ, त्यानंतर उत्पादकतेची दोन सदोष टोकं पाहू, मग लय कशी तयार करायची हे शिकू आणि शेवटी शिस्तीचा विरोधाभास काय आहे हे उलगडून बघू.
चला तर मग थेट आपल्या पहिल्या आणि महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊया. घड्याळाच्या वेळेचा सापळा. हा सापळा कसा आपल्या नैसर्गिक ऊर्जेकडे दुर्लक्ष करतो आणि आपल्याला अपयशाच्या चक्रात अडकवतो ते बघूया.
आता या कथेचा खलनायक म्हणजे घड्याळाची वेळ. ही पद्धत आपल्याला अक्षरशः वेळेच्या पिंजऱ्यात अडकवते, जिथे आपण आपल्या नैसर्गिक ऊर्जेच्या विरोधात जाऊन काम करायचा प्रयत्न करतो आणि म्हणूनच रुटीन पाळणे इतकं कठीण वाटतं.
आणि मग काय होतं? तेच, एक वेळ चुकली की मनात अपराधीपणाची भावना येते. मग आपण ठरवतो, नाही, आता एक परफेक्ट रुटीन बनवणार, आणि काही दिवसांनी परत सगळं जैसे थे. पण काळजी करू नका, या चक्रातून बाहेर पडण्याचा एक मार्ग आहे.
तर आता आपण जरा विज्ञानाच्या दृष्टिकोनातून बघूया की ही घड्याळाची वेळ का काम करत नाही. याचं उत्तर आपल्या मेंदूमध्ये दडलंय, कारण आपला मेंदू दिवसभर एकाच क्षमतेने काम करत नाही. त्याच्या काही ठराविक जैविक अवस्था असतात.
हे बघा, आपला मेंदू दिवसभर एकाच स्पीडने काम नाही करत. त्याचे तीन मुख्य टप्पे असतात. पहिला टप्पा म्हणजे उठल्यानंतरचे पहिले 8 तास. इथे आपली एकाग्रता एकदम पीकवर असते. दुसरा टप्पा क्रिएटिव्ह कामांसाठी भारी असतो आणि तिसरा टप्पा म्हणजे आराम करण्याचा. या लहरी समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
आता हे अजून सोपं करून सांगतो. पहिल्या टप्प्यात डोपामाइनमुळे आपल्याला फोकस करायला मदत होते, म्हणून अवघड विश्लेषणात्मक कामं तेव्हा करायची. दुसऱ्या टप्प्यात सेरोटोनिनमुळे आपल्याला छान क्रिएटिव्ह वाटतं आणि तिसऱ्या टप्प्यात आपला मेंदू म्हणतो, बस झाला, आता आराम हवाय.
आता गंमत बघा. प्रोडक्टिव्हिटीबद्दल जगात दोन विचार एकदम टोकाचे आहेत आणि दोन्हीही आपल्या शरीराच्या या नैसर्गिक लयीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतात. त्यामुळे ते अपूर्ण आहेत. एका बाजूला आहे शिस्तीचा भ्रम, म्हणजे प्रत्येक मिनिटाचा हिशोब, माणूस नाही, जणू काही मशीनच. आणि दुसऱ्या बाजूला आहे लेखक नसीम तालेब यांच्या विचारांवर आधारित स्वातंत्र्याचा भ्रम, म्हणजे काहीच प्लॅन नको, सगळा गोंधळ. पण खरं तर हे दोन्ही मार्ग आपल्यासाठी अपयशी ठरतात.
नसीम तालेब यांचं हे वाक्य ऐकायला खूप छान वाटतं, नाही का? पण खरं सांगायचं तर बहुतेक लोकांसाठी कुठलीही शिस्त नसणं म्हणजे स्वातंत्र्य नाही, तर गोंधळ असतो आणि हा गोंधळ आपल्या मानसिक आरोग्यासाठी चांगला नाही.
मग या दोन्ही टोकांपासून वाचून मधला मार्ग कोणता? तर आता आपण बघूया एक अशी लयबद्ध दिनचर्या कशी तयार करायची जी आपल्यासाठी काम करेल, आपल्या विरोधात नाही.
याची सुरुवात अगदी सोपी आहे. फक्त स्वतःला काही प्रश्न विचारायचे आहेत. दिवसभरात आपलं डोकं कधी एकदम फ्रेश आणि शार्प असतं, नवीन आयडिया कधी सुचतात आणि थकवा कधी येतो? या प्रश्नांची उत्तरं आपल्याला आपली नैसर्गिक लय शोधायला मदत करतील.
एकदा का हे लक्षात आलं की पुढच्या तीन सोप्या पायऱ्या आहेत. एक, आपल्या ऊर्जेच्या या लहरी ओळखा. दोन, त्यांना नावं द्या, सोपी नावं, जसं की फोकस टाईम, क्रिएटिव्ह टाईम. आणि तीन, सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक वेळेसाठी फक्त एक महत्त्वाचं काम ठरवा. त्याला आपण म्हणू अँकर, म्हणजेच एक स्थिर आधार.
म्हणजे बघा, आपलं ध्येय काय आहे? एक अशी रचना जी आपल्याला दिशा देईल, पण त्यात लवचिकताही असेल. ही लय म्हणजे शिस्त आणि स्वातंत्र्य यांना जोडणारा एक पूल आहे. दोन्ही जगातल्या सर्वोत्तम गोष्टी एकत्र आणण्यासारखं आहे हे.
आणि आता आपण ह्या सगळ्या मागच्या एका सगळ्यात इंटरेस्टिंग आणि अनपेक्षित गोष्टीबद्दल बोलूया. तो आहे शिस्तीचा विरोधाभास.
एका वर्तन वैज्ञानिक प्रयोगात काय केलं? डाएट करणाऱ्यांचे दोन ग्रुप बनवले. पहिल्या ग्रुपला सांगितलं, रोज काटेकोरपणे 1500 कॅलरीजच खायच्या. दुसऱ्या ग्रुपला सांगितलं, तुम्ही रोज 1300 कॅलरीज खा, पण आठवड्यातून एक दिवस तुम्हाला जास्त खाण्याची सूट आहे.
आणि निकाल काय आला असेल? तुम्हाला आश्चर्य वाटेल, ज्या ग्रुपला एक चीट डे मिळाला होता त्यांनी जास्त शिस्त पाळली, ते जास्त टिकून राहिले. का? कारण त्यांना माहीत होतं की नियम पाळल्यावर एक नियोजित बक्षीस मिळणार आहे.
बेंजामिन फ्रँकलिनची एक मस्त म्हण आहे, ठिपक्यांची कुऱ्हाड सर्वोत्तम असते. म्हणजे काय? तर जी गोष्ट थोडीशी अपूर्ण असते तीच जास्त काळ टिकते. आपल्या रुटीनचंही तसंच आहे. थोड्या चुकांना किंवा सुट्टीला परवानगी देणारं रुटीन जास्त मजबूत असतं.
तर या सगळ्याचा अर्थ एका वाक्यात सांगायचा तर, जास्त शिस्त हवी असेल तर चुका टाळण्याचा प्रयत्न करू नका. उलट त्या चुकांसाठी थोडी जागा ठेवा, त्याचं नियोजन करा.
तर मग आता विचार करा, आपल्या दिवसातली सगळ्यात महत्त्वाची ऊर्जा लहर कोणती आहे आणि तिला स्थिर ठेवण्यासाठी आपण कोणता एक अँकर किंवा एक निश्चित काम निवडू शकतो. आपलं पहिलं पाऊल इथूनच सुरू होतंय.